कहाणी सोमवारची साधी ऐका सोमवारा तुमची कहाणी आटपाट नगर होते त्या नगरात एक ब्राह्मण राहत होता त्याचा एक शिष्य होता तो रोज तळ्यावर जाई स्नान करी शंकराची पूजा करी वाटेत वेळूचं भेट होतं परत येऊ लागला म्हणजे मी येऊ असा ध्वनी उठे हा मागे पाही तो तिथं कोणी नाही त्या भीतीने तो वाळू लागला तेव्हा गुरुजींनी विचारलं खायला प्यायला वाण नाही मग बाबा असा रोड का खायला प्यायला वाण नाही हाल नाही अपेष्टा नाही स्नान करून येते वेळेस मला कोणीतरी मी येऊ असं म्हणतं मागं पाहतो हो तो कोणी नाही याची मला भीती वाटते गुरुजी म्हणाले भिवू नको मागं काही पाहू नको खुशाल त्याला ये म्हण तुझ्या मागून येऊ दे मग शिष्यानं काय केलं रोजच्या प्रमाण स्नानास गेला पूजा करून येऊ लागला मी येऊ मी येऊ असा ध्वनी झाला ये ये असा जबाब दिला मागं काही पाहिलं नाही चालत्या पावली घरी आला गुरुजींनी पाहिलं बरोबर एक मुलगी आहे त्या दोघांचं लगीन लावलं त्यांना एक घर दिलं त्यानंतर काय झालं श्रावणी सोमवार आला बायकोला म्हणू लागला माझी वाट पाहू नको उपाशी राहू नको आपण उठला शंकराचे पूजेला गेला तिनं थोडी वाट पाहिली स्वयंपाक करून जेवायला बसले एक घास तोंडात घातला इतक्या मध्ये पती आला अग ग दार उघड पुढचं ताट पलंगाखाली ढकलून दिलं हात धुतला दार उघडलं पती घरात आले नित्य नेम करू लागले पुढं दुसरा सोमवार आला त्या दिवशीही असच घडलं असं चारही सोमवारी झालं सरता सोमवार आला रात्री तमल झालं दोघ जण पलंगावर गेली पलंगाखाली उजेड दिसला हा उजेड कशाचा ताटी भरल्या रत्नांचा ही रत्न कुठून आणली मनात भिवून गेले म्हणाले माझ्या माहेरच्यांनी दिली तुझा माहेर कुठं आहे वेळूच्या बेटे आहे मला तिथं घेऊन चल पतीसह चालली मनी शंकराची प्रार्थना केली मला अर्ध घटकेचं माहेर दे तो वेळूचं बेट आलं एक मोठा वाडा आला कोणी म्हणे माझा मेहुणा आला कोणी म्हणे माझा जावई आला कोणी म्हणे नणंद आली कोणी म्हणे माझी बहीण आली दासी बटकी राबताहेत शिपाई पहारा करताहेत बसायला पाठ दिला भोजनाचा थाट केला जेवणं झाली सासू सासऱ्यांची आज्ञा घेतली दोघे घरी परतली अर्ध्या वाटेत आठवण झाली खुंटीवर हार राहिला तेव्हा उभयता परत गेले घर नाही दार नाही शिपाई नाहीत प्यादे नाहीत दासी नाहीत बटकी नाहीत एक वेळूचं बेट आहे तिथं हार पडला आहे हार उचलून गळ्यात घातला नवऱ्यानं विचारलं इथलं घर काय झालं जसं आलं तसं गेलं अभय असेल तर सांगते चारी सोमवारी हाक ऐकली जेवती ताट पलंगाखाली ढकलून दिली ती रत्नांनी भरली सोन्याची झाली ती मला देवाने दिली आपण विचारू लागला तेव्हा भिवून गेले माहेरची म्हणून सांगितलं शंकराची प्रार्थना केली अर्धघटकेचं माहेर मागितलं त्यानं तुमची खात्री केली माझी इच्छा परिपूर्ण झाली तर जसा त्यांना शंकर पावला तसा तुम्हा पावो ही साठा उत्तराची कहाणी उत्तरी सुफळ संपूर्ण